तू सिर्फ मेरा महबूब, मैं तेरी महबूबा, तुझे चाहे कि बड़ा खूब तेरी महबूबा। तू सिर्फ मेरा महबूब, मैं तेरी महबूबा। तू सिर्फ मेरा महबूब, मैं तेरी महबूबा, तुझे चाहे कि बड़ा खूब तेरी महबूबा। तू सिर्फ मेरा महबूब, मैं तेरी महबूबा।
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल VD creation. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे आणि जी बाजूला बेल आयकन दिसत आहे ती ऑलवरती सेट करून घ्यायचे, जेणेकरून मित्रांनो जेव्हा पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात प्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर लगेच करून घ्या, कारण की मित्रांनो आपल्या व्हिडिओला लागणारे जे कॉल मटेरियल असतं ते सर्व मटेरियल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डेली प्रोव्हाइड करीत असतो. आणि मित्रांनो, तुम्हाला आपल्या व्हिडिओ एडिटिंगच्या संबंधित कसल्या प्रकारच्या अडचणी येत असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती फॉलो करून तिथे मेसेज करून विचारू शकता, तिथे मी सर्वांचे रिप्लाय देतच असतो. तर मग मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ जो एडिट करायचा आहे तो त्यासाठी तुम्हाला capcut ॲप्लिकेशन लागणार आहे आणि जे काही इंस्टाग्रामवरती ट्रेंडिंग सॉन्ग आहे आपण त्यावरती आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो, capcut ॲप्लिकेशनमध्ये व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला VPNची गरज लागणार आहे आणि जे काही VPN आहे ती तुम्हाला प्ले स्टोअरवर इझी मिळून जाईल किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. आणि जे काही आपला capcut प्रो आहे तो तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये पिन्नड मेसेजमध्ये मिळून जाईल. तिथून तुम्हाला VPN आपले जे काही ऑन करून तो ॲप तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचा आहे तुमच्या फोनमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला मोबाईलचा जो काही डाटा आहे ते तुम्हाला ऑन करायचा आहे आणि जे काही आपलं VPN आहे ते तुम्हाला VPN अशा प्रकारे ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर डाटा ऑन असेल तरच तर जे काही आपलं VPN आहे ते ओपन होऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला VPN open करायचे आहे. VPN open केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला ही VPN connect करून घ्यायचे आहे. VPN connect केल्यानंतर या ॲपमधून क्लोज होऊन यायचे. त्यानंतर पुन्हा आपला जो काही capcut ॲप आहे तो ओपन करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे टेम्पलेट किंवा होमवर येऊन जाल. त्या सर्वात प्रथम तुम्हाला ह्या एडिट ऑप्शनवर जायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला न्यू प्रोजेक्टमध्ये जायचे आहे. नंतर फोटोमध्ये जाऊन जे काही आपल्या आजच्या व्हिडिओला लागणारे ऑल मटेरियलची जी फाईल आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून डाउनलोड करून फाईल मॅनेजरमध्ये एक्स्ट्रा करून तो फोल्डर तुम्ही इथे निवडून घेऊ शकता. त्यामधून तुम्हाला सर्वात प्रथम फर्स्ट जो एक इमेज आहे तो ॲड करायचा आहे.
म्हणजे त्यावर टच करून तो ॲड करून क्रिएट अ व्हिडिओवर टच करायचे. त्यानंतर जे काही डॅशबोर्ड आहे ते तुम्हाला अशा प्रकारे फुल स्क्रीनमध्ये अशा प्रकारे घ्यायचे आहे. ॲरोवर टच करून तुम्हाला खालच्या बाजूस एक टेम्पलेटचं ऑप्शन मिळेल. रेशोच्या ऑप्शनवर टच करून 9:9:16चा रेशो सिलेक्ट करून राईटवर टच करायचे. आता इमेजवर जायचे आणि इमेजला दोन बोटाने तुम्हाला अशा प्रकारे स्क्रोल करून या इमेजला तुम्हाला व्हिडिओमध्ये अशा प्रकारे परफेक्टली सेट करायचे. तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ एडिट करायचा आहे त्यासाठी ॲडो लागणार. तर सर्वात प्रथम तुम्हाला इमेजच्या खालच्या बाजूस एक ॲडोचं ऑप्शन मिळेल, त्यावर टच करायचे. त्यानंतर साऊंड या ऑप्शनवर टच करायचे. त्यानंतर तुम्हाला इथे एक फाईलचं ऑप्शन मिळेल, त्यावर जायचे आणि त्यानंतर जे काही फ्रॉम डिव्हाइस आहे त्यामध्ये जायचे. म्हणजे काय आपल्या आजच्या व्हिडिओला लागणारे जे काही ॲडो आहे ते तुम्हाला दिलेलं आहे, ते तुम्हाला इथे शोधायचे जे काय आजच्या व्हिडिओचं जे काही सॉन्ग आहे आणि शोधून तुम्हाला ते इथे ॲड करून घ्यायचे. तर सर्वात प्रथम तुम्हाला अशा प्रकारे खालच्या बाजूस स्क्रोल करून घ्यायचे आणि अशा प्रकारे आजचा जो काही व्हिडिओचा जो काही आहे जे सॉन्ग आहे तो तुम्हाला इथे अशा प्रकारे मिळून जाईल. तर सर्वात प्रथम हे प्लसवर टच करून हे ॲडो तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे हा जो ॲडो सिलेक्ट केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला या इमेजला जे आहे तुम्हाला 6 भागामध्ये म्हणजे कट करून घ्यायचं आहे. सर्वात प्रथम तुम्हाला या इमेजला अशा प्रकारे जिथपर्यंत आपला ॲडो आहे तिथपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं. जशा प्रकारे आज ह्या एका बोटाने तुम्हाला अशा प्रकारे खेचून व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे या इमेजला अशा प्रकारे सेट करायचे. तर सर्वात प्रथम जो काय फर्स्टला इमेजला आहे तुम्हाला कुठे पण कट करून घ्यायचे. तुम्हाला पुन्हा सांगेल सहा इमेजला म्हणजे 6 प्रकारे तुम्हाला या इमेजला कट करायचे. जसं की म्हणजे अशा प्रकारे पहिला एक झाला, त्यानंतर 2, त्यानंतर पुन्हा समोर येऊन या इमेजला अशा प्रकारे इथे स्प्लिट मारायचे, त्यानंतर 4 आणि त्यानंतर पुन्हा तुम्हाला अशा प्रकारे मध्य ठिकाणी येऊन स्प्लिट मारायचे. ठीक आहे. तर सर्वात प्रथम स्टार्टिंग पॉईंटला एक झाला, नंतर 2, त्यानंतर 3, हा 4, हा नंतरचा 5, हा नंतरचा 6. तर अशा प्रकारे आपण 6 इमेज अशा प्रकारे म्हणजे एका इमेजला 6 इमेजमध्ये कन्वर्ट करून घेतले, म्हणजे 6 ठिकाणी कट करून घेतलेलं आहे. तर सर्वात प्रथम जो काही फर्स्ट इमेज आहे तो तुम्हाला त्याचं जे काही सेकंद आहे ते मी तुम्हाला सांगेल कुठपर्यंत ॲड करायचे. मध्य ठिकाणी तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला 2.9 अशा प्रकारे एक सेकंद मिळेल. त्या प्रकारे तुम्हाला या इमेजला थोडंसं अशा प्रकारे समोरच्या बाजूस खेचून घ्यायचे, म्हणजे तुम्हाला या इमेजला अशा प्रकारे 5 सेकंदापर्यंत ठेवायचे. तर अशा प्रकारे 5 सेकंद तुम्हाला इथे मिळून जाईल. ती तुम्हाला कुठे दिसेल तर या ठिकाणी दिसेल तुम्हाला, इथे जे काही 5 सेकंद आहे ती दिसून जाईल. त्यानंतर जे काही 2 नंबरच्या इमेजवर टच करायचं आणि 2 नंबरचा जो काही इमेज आहे तो तुम्हाला 2.5 सेकंद ठेवायचा आहे आणि याची जी काही लेंथ आहे ती 2.7 आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला याला 2.5 सेकंद अशा प्रकारे करायचे. त्यानंतर 3 नंबरच्या इमेजवर यायचं आहे आणि 3 नंबरचा जो काही इमेज आहे ते तुम्हाला 2.4वर ठेवायचे आहे. तर हा 2 पॉईंट आहे तर याला अशा प्रकारे थोडंसं वाढवून घ्यायचे, 2.4 ठेवायचे. 6 झालेलं आहे, सॉरी, याला थोडंसं 2 पॉईंटने कमी करायचे. तर सर्वात प्रथम तुम्हाला 2 पॉईंटने अशा प्रकारे कमी करायचे.
त्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे जे काही 4 नंबरचा इमेज आहे तो पण तुम्हाला 2.4वर ठेवायचा आहे. हा 2.7 आहे, तर सर्वात प्रथम तुम्हाला 2.4 ठेवायचा आहे. आणि त्यानंतरचा जो काय इमेज आहे ते म्हणजे 5 नंबरचा इमेज, तो इमेज तुम्हाला 2.3वर ठेवायचा आहे. तर हा 3.3 सेकंदापर्यंत आहे, तर 2.3वर तुम्हाला याला अशा प्रकारे घ्यायचं आहे. आता 2.3 सेकंदापर्यंत घेतल्यानंतर शेवटचा जो काय आहे तो 1.4वर घ्यायचा आहे, म्हणजे 1.4वर घ्यायचे. तर हे 2.9 आहे, तर 1.4वर आणायचे. तर अशा प्रकारे तुम्हाला 1.4वर घेऊन यायचे. तर 5 झाला आणि हा 4. तर मित्रांनो बघू शकता व्हिडिओच्या शेवटपर्यंत जिथपर्यंत आपला ॲड आहे तिथपर्यंत ही इमेज परफेक्टली सेट झाली. आणि त्यानंतर जे काही बीट आहेत त्या बीट मार्कनुसार ही इमेज अशा प्रकारे सेट झालेत. म्हणजेच एकदम सोप्या पद्धतीने आपण बीट मार्कनुसार अशा प्रकारे इमेज ॲड करून घेऊ शकता. आणि जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडं समजलं नसेल तर तुम्हाला व्हिडिओच्या स्क्रीनमध्ये तुम्हाला वरती एक इमेज मिळून जाईल, त्यामध्ये जे काय फर्स्ट आणि शेवटपर्यंत जे म्हणजे 6 इमेज आपण कट करून घेतलेत त्याचे पॉईंट मी तुम्हाला तिथे देऊन टाकेल, तिथून तुम्हाला ते पॉईंटनुसार तुम्हाला इमेज ॲड करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही ही इमेज ॲड केल्यानंतर अशा प्रकारे बीटमार्कनुसार आता मित्रांनो या प्रोजेक्टमधून बॅक येतो आणि जे जुना प्रोजेक्ट आहे तो ओपन करून तुम्हाला तिथे व्हिडिओचे इफेक्ट कसे ॲड करायचे ते तुम्हाला तिथे सविस्तर पद्धतीने सांगतो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण जुना प्रोजेक्ट ओपन करून घेतलेला, म्हणजे ऑलरेडी मी जो व्हिडिओ एडिट केला आहे तो प्रोजेक्ट ओपन केला आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी इफेक्ट अप्लाय केले आहेत. सर्वात प्रथम तुम्हाला जे काय तर जे काय आपली इमेज आहे त्याला ॲनिमेशन द्यायचे. तर तुम्हाला फर्स्ट इमेजवर जायचे, ॲनिमेशनवर जायचे. ॲनिमेशनवर गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला VPN on केल्यानंतर ती VPN तुम्हाला अशा प्रकारे इथे जर ॲड झालं नसेल तर सर्वात प्रथम राईटवर टच करून हा जो ॲप आहे तो पुन्हा क्लोज करायचा आहे आणि पुन्हा ओपन करून घ्यायचा आहे. आता ओपन केल्यानंतर सर्वात प्रथम जो प्रोजेक्ट आपण ॲड केला होता तो तुम्हाला इथे मिळून जाईल. तो प्रोजेक्ट तुम्हाला इथे अशा प्रकारे ओपन करायचा आहे. आता हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सर्वात प्रथम पुन्हा तुम्हाला या इमेजवर यायचे आणि ॲनिमेशनवर यायचे. ॲनिमेशनवर आल्यानंतर VPN already आपलं कनेक्ट असेल, सर्वात प्रथम फक्त एक वेळेस तुम्हाला जे काही ॲप आहे तो क्लोज करून घ्यायचा आहे. तर सर्वात प्रथम जे काही फर्स्ट आपण इमेजला ॲनिमेशन दिलं आहे ते तुम्हाला चेक करायचे आहे. तर यामध्ये आपण कॅम्बोमध्ये ॲनिमेशन दिलेलं आहे. कॅम्बोमध्ये ॲनिमेशन तुम्हाला सर्वात प्रथम शेवटपर्यंत यायचे आणि फ्लॅप स्पिन जो ॲनिमेशन आहे तो तुम्हाला अशा प्रकारे राईट करून राईटवर टच करायचे आणि राईटवर टच करून फर्स्ट इमेजला ॲनिमेशन द्यायचे. त्यानंतर सेकंड इमेजवर यायचे, ॲनिमेशनवर यायचे. त्यानंतर आउट आणि इनमध्ये आपण दिलं नाही, कॅम्बोमध्ये आपण एक ॲनिमेशन दिलेलं आहे, तो म्हणजे स्ट्रेच अँड डिस्ट्रॉच नावाचा जो काय ॲनिमेशन आहे तो आपण दिलेला आहे, तो राईट करायचे. आणि जी खाली तुम्हाला पिवळी जी काय अशा प्रकारे लाईन दिसत आहे ती लाईन फुल करून तुम्हाला राईटवर टच करायचे. आता 3 नंबरच्या इमेजवर यायचे, ॲनिमेशनवर यायचे. त्यानंतर यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम इनमध्ये तुम्हाला रॉक व्हर्टिकली जो काय आहे तो ॲनिमेशन दिलेला आहे त्यावर टच करून तुम्हाला राईटवर टच करायचे.
आता मित्रांनो हा 3 नंबरचा इमेजवरचा झाला इफेक्ट. त्यानंतर 4 नंबरच्या इमेजवरचा जो काही ॲनिमेशन आहे तो आपण अशा प्रकारे कॅम्बोमध्ये दिलेला आहे. तर कॅम्बोमध्ये यायचं आहे आणि कॅम्बोमध्ये तुम्हाला डिस्ट्रॉक्ट अँड जे काय स्ट्रेच आहे तो जो इफेक्ट आहे ॲनिमेशन आहे तो तुम्हाला अप्लाय करायचा आहे, ते म्हणजे 4 नंबरच्या इमेजला. आणि 5 नंबरच्या इमेजवर यायचे, ॲनिमेशनवर यायचे. यामध्ये तुम्हाला इनमध्ये सेक 3 नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तो दिलेला आहे, तो तुम्हाला टच करून त्याची जी काही लाईन आहे ती 2.3 सेकंदापर्यंत ॲड करून तुम्हाला राईटवर टच करायचे आहे. आणि शेवटच्या इमेजवर यायचे आणि ॲनिमेशनवर टच करून यामध्ये आपण कॅम्बोमध्ये ॲनिमेशन दिलेलं आहे. कॅम्बोमध्ये प्रो नावाचा जो काही फ्लॅश जो आहे तो ॲनिमेशन तुम्हाला अशा प्रकारे राईटवर टच करून ॲड करायचा आहे. हे झाले मित्रांनो ॲनिमेशन व्हिडिओचे. सर्वात प्रथम तुम्हाला आता स्टार्टिंग पॉईंटला यायचे जे काही आजच्या व्हिडिओला लागणारे इफेक्ट आहेत ते आपण कसे अप्लाय केलेत, तर सर्वात प्रथम तुम्हाला इथे खाली इफेक्टचं एक ऑप्शन मिळेल, त्यावर जायचे. यामध्ये तुम्हाला 4 ऑप्शन मिळतील, video effect, body effect, photo effect आणि AI effects. तर अशा प्रकारे सर्वात प्रथम जो आहे आपण फर्स्ट इमेजला जो इफेक्ट अप्लाय केलेला आहे तो सर्वात प्रथम म्हणजे आपण फोटो इफेक्ट अप्लाय केला आहे. तर मित्रांनो यामध्ये मी ऑलरेडी ॲड केला आहे, तर ते कसा ॲड करायचं आहे तुम्हाला सांगेल. सर्वात प्रथम स्टार्टिंग पॉईंटला यायचं जे फोटो इफेक्ट आहे तो यावर टच करायचा. तर सर्वात प्रथम फोटो इफेक्टवर टच केल्यानंतर VPN on असेल तर ते जे काय इफेक्ट आहे ते तुम्हाला इथे दिसून जातील. तर थोडासा लोड घेईल मित्रांनो, VPN च्या नेटवर्क तुमच्या नेटवर्कवर डिपेंड असेल, नेटवर्क चांगला असेल तर लवकरात लवकर ओपन होऊन जाईल. तर मित्रांनो आज जो इफेक्ट आपण अप्लाय केला त्यामध्ये तुम्हाला जे काय फिल्म डबल I जे आहे ते तुम्हाला इथे मिळून जाईल. त्याची जे काही सेटिंग आहे ती तुम्हाला ॲडजस्ट करून राईटवर टच करायचे आणि याची जी काही लेंथ आहे ती तुम्हाला फर्स्ट म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला वाढवता येणार. सर्वात प्रथम फर्स्ट इमेजपर्यंत त्याला ॲड करायचे. आता मित्रांनो तुम्हाला मध्य ठिकाणी म्हणजे इथे यायचे, मध्य ठिकाणी 2 सेकंदापाशी जो इफेक्ट दिला आपण फोटो इफेक्ट दिलेला आहे तो फोटो इफेक्टवर जायचे तुम्हाला आणि त्यामध्ये स्कॅनिंग नावाचा जो काय आहे काय ब्लर रे स्कॅनिंग जे आहे तो तुम्हाला 4 नंबरला मिळून जाईल. त्यावर तुम्हाला टच करून याची जी काही सेटिंग आहे ती तुम्हाला अशा प्रकारे चेक करायची, ॲडजस्ट करून याला तुम्हाला इथपर्यंत म्हणजे पहिल्या इमेजपर्यंत ॲड करायचे. त्यानंतर पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे आणि स्टार्टिंग पॉईंटला आपण बॉडी इफेक्ट दिला आहे तर बॉडी इफेक्टवर जायचे तुम्हाला आणि बॉडी इफेक्ट ओपन केल्यानंतर स्टॉक्स या नावाचा जो काही ऑप्शन मिळेल त्यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम फ्रेम बोट नावाचा जो काही इफेक्ट आहे तो मिळून जाईल. त्यावर टच करून त्याची सेटिंग तुम्हाला ॲडजस्ट करून घेऊन तुम्हाला राईटवर टच करून घ्यायचे आणि जो काही फर्स्ट इफेक्ट आहे तो तुम्हाला जे काही बॉडी इफेक्ट आहे तो तुम्हाला ॲड करायचा आहे. तर मित्रांनो मी थोडंसं इथून बॅक घेतो, तो डिलीट झालेला होता, आपण सर्वात प्रथम इथे ॲड केलेला आहे आणि याची लेंथ तुम्हाला इथपर्यंत ठेवायची म्हणजे 3 सेकंदापर्यंत. त्यानंतर 2 नंबरच्या इमेजवर यायचे आणि 2 नंबरच्या इमेजला काय आपण इफेक्ट दिला तो बॉडी इफेक्ट दिलेला आहे.
तर बॉडी इफेक्टवर जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये ट्रेंडिंगमध्ये तुम्हाला सर्वात प्रथम स्टार्टिंग पॉईंटलाच अशा प्रकारे लेमोनस जे काय इफेक्ट आहे तो मिळून जाईल. त्याची जी काही सेटिंग आहे तुम्हाला ॲडजस्ट करून राईटवर टच करायचे आणि सेकंड इमेजपर्यंत तुम्हाला त्याला ॲड करायचे. आता मित्रांनो 3 नंबरच्या इमेजवर यायचे आणि 3 नंबरच्या इमेजवर जे काय आपण बॉडी इफेक्ट दिलेला आहे तो सर्वात प्रथम body effect glowing and lines या ऑप्शनमध्ये मिळून जाईल. आणि जो काही बॉडी इफेक्ट दिला आहे तो म्हणजे तुम्हाला अशा प्रकारे खालच्या बाजूस मिळून जाईल. मेचिनिकल जे काय असेल ते इंग्लिश थोडी पक्की नाही आहे, कच्ची आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला जे काय अशा प्रकारे याची सेटिंग ॲडजस्ट करून घ्यायची आहे आणि तिची जी काही लेंथ आहे ह्या इमेजपर्यंत सेट करायची आहे. आता मित्रांनो इथेच तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचं आणि जे काय खाली बाजूचा आपण इफेक्ट दिला आहे तो फोटो इफेक्ट दिला आहे, तो फोटो इफेक्टवर जायचं आहे आणि स्प्लिट ह्या ऑप्शनवर जायचं आहे. स्प्लिट ऑप्शनवर गेल्यानंतर मिरर 3 लेअर मिळून जातील आणि तुम्हाला सर्वात प्रथम याला जी काही सेटिंग आहे ती तुम्हाला थोडीशी ॲडजस्ट करून घ्यायची. म्हणजे ही जी इमेज आहे ती तुम्हाला अशा प्रकारे खालच्या वरच्या बाजूस तुम्हाला अशा प्रकारे सेट करायचे आणि राईटवर टच करून घ्यायचे. याची लेंथ तुम्हाला इथपर्यंत ॲड करायची म्हणजे त्याच्या सेकंड इमेजपर्यंत. आता सेकंड इमेजच्या स्टार्टिंग मोडला यायचे आणि स्टार्टिंग मोडल्यानंतर यामध्ये आपण एक बॉडी इफेक्ट दिलेला आहे. तर सर्वात प्रथम बॉडी इफेक्टवर टच करायचे आणि ग्लोईंग अँड लाईन्समध्ये यायचे आणि त्यामध्ये तुम्हाला इलेक्ट्रॉनिक स्टॉक जे काय शॉक आहे त्यावर तुम्हाला जायचे. याची सेटिंग ॲडजस्ट करून तुम्हाला राईटवर टच करायचे आणि याची लेंथ तुम्हाला इथपर्यंत म्हणजे या इमेजपर्यंत ॲड करायची. म्हणजे इमेजपर्यंत कशी लेंथ ॲड करायची अशा प्रकारे एका बोटाने ॲड करायची. त्यानंतर समोरच्या बाजूस येऊन जायचे समोरच्या इमेजवर. आता यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम फोटो इफेक्ट दिला आहे, तर फोटो इफेक्टवर जायचे आणि तुम्हाला या फोटो इफेक्टमध्ये गेल्यानंतर ट्रेंडिंग या ऑप्शनमध्ये तुम्हाला सर्वात प्रथम खालच्या बाजूस मिळून जाईल कॅम्प फ्रेंच पार्टीचा जे काय आहे तो इफेक्ट मिळून जाईल, तो तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. राईटवर टच करून तुम्हाला इथपर्यंत ॲड करायचे म्हणजे या शेवटच्या इमेजच्या थोडं अगोदर याची लेंथ अशा प्रकारे ॲड करायची आहे. त्यानंतर खालच्या बाजूस यायचे आणि खाली जो आपण इफेक्ट ॲड केला त्याच्याच खालच्या बाजूस तुम्हाला एक बॉडी इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे आणि ॲड केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला जे ट्रेंडिंग या ऑप्शनमध्ये मिळून जाईल हा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला ॲड करून ॲडजस्ट करून घ्यायचा आहे आणि याची लेंथ तुम्हाला इथपर्यंत ॲड करायची म्हणजे शेवटच्या इमेजच्या थोडा अगोदर लेंथ वाढून घ्यायची आहे. आता त्यानंतर मित्रांनो जो काय शेवटचा इफेक्ट म्हणजे इमेज आहे त्याला इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यासाठी सर्वात प्रथम आपण एक फोटो इफेक्ट यूज केलेला आहे, तो इफेक्ट तुम्हाला ट्रेंडिंग या ऑप्शनमध्ये मिळून जाईल आणि कलर फिल्म्स नावाचा जो काही फिल्म आहे तो मिळून जाईल. त्यावर जर टच करून त्याची सेटिंग ॲडजस्ट करून घ्यायची आहे, शेवटपर्यंत त्याची लेंथ ॲड करायची आहे. आता शेवट इफेक्ट म्हणजे बॉडी इफेक्ट असणार आहे, तो बॉडी इफेक्टवर टच करायचं तुम्हाला. बॉडी इफेक्टवर टच केल्यानंतर ट्रेंडिंग या ऑप्शनमध्ये यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम 3 नंबरला हा इफेक्ट मिळून जाईल किंवा तो जर इफेक्ट तुम्हाला तिथे मिळत नसेल तर सर्वात प्रथम गोईंग लाईन्समध्ये यायचं आहे, तो इफेक्ट तुम्हाला 2 नंबरच्या ऑप्शनवर मिळून जाईल.
त्याची सेटिंग तुम्हाला ॲडजस्ट करून तुम्हाला त्याची जी काही लेंथ आहे ती शेवटपर्यंत ॲड करायची आहे. आता शेवटपर्यंत तुम्ही मित्रांनो अशा प्रकारे ही इफेक्ट अशा प्रकारे मी ज्या पद्धतीने सांगितलेत त्या पद्धतीने तुम्ही ॲड केल्यानंतर आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो परफेक्टली तयार होऊन जाईल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला सेव्ह करण्यासाठी वरच्या वर शेअर ऑप्शन मिळेल, त्यावर टच करून तुम्हाला इथून जे ज्याची क्वालिटी आहे ती तुम्ही अशा प्रकारे 700p ठेवू शकता किंवा 1080pवर ठेवू शकता किंवा 2K 4Kवर ठेवू शकता. फ्रेम रेट पण वाढवू शकता अशा प्रकारे. आणि जे काही खालचे आहे ते तुम्हाला मीडियम ठेवायचे किंवा लो ठेवायचे किंवा हाय ठेवायचे, तुम्ही हाय पण करू शकता. तर माझ्यामते सर्वात प्रथम मीडियम ठेवायचं आहे आणि त्यानंतर ज्याचा जो काही फ्रेम रेट आहे ते तुम्हाला 50वर ठेवायचं आहे आणि 1080pवर ठेवून तुम्हाला सर्वात प्रथम डन करायचं आहे. आणि तुम्हाला खालच्या बाजूस एक डाउनलोडचं ऑप्शन मिळेल, इथे टिकटॉकचं मिळेल, त्या अगोदर तुम्हाला डाउनलोडचं ऑप्शन मिळेल, त्यावर टच करून सेव्ह टू डिव्हाइसमध्ये टच करायचे आणि आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो तुम्हाला तुमच्या गॅलरीमध्ये अशा प्रकारे सेव्ह होऊन मिळून जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करून घ्या. तर मित्रांनो, भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.